लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
रविवारी दुपारच्या सुमारास नाशिक बाजूकडून येवला बाजूकडे जाणाऱ्या चारचाकी वाहनानं पिंपळस रामाचे जवळ पेट घेतलेला आहे. नाशिक ते छत्रपती संभाजीनगर रोडवर अचानक पेट घेतल्यानं वाहन जळून खाक झाल्याची घटना घडली आहे. आग लागल्यानंतर वाहनातील दोघे तात्काळ गाडीतून बाहेर पडल्यानं ते अगदी थोडक्यात बचावले आहे. अंदरसूल येथील आकाश राजेंद्र राऊत हे वाहनानं नाशिकहून येवल्याकडे जात होते. दुपारी 12:30च्या सुमारास नाशिक छत्रपती संभाजीनगर ते नाशिक मार्गावरील पिंपळस रामाचे जवळील पुलावर अचानक गाडीच्या पुढील बाजूनं धूर येऊ लागला. चालकानं वाहन थांबवले. आकाश राऊत आणि बाळनाथ घोडके दोघांनी देखील गाडीबाहेर तातडीनं उडी घेतली आणि त्यामुळे त्यांचा जीव अगदी थोडक्यात वाचलेला आहे. सुदैवानं या दुर्घटनेत जीवितहानी टळली असली तरी संपूर्ण कार क्षणात आगीच्या भक्ष्यस्थानी पडली आहे. कारचा केवळ आता सांगाडा शिल्लक राहिला आहे. Azhar Qadri, Nashik news, Niphad.